माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आतापर्यंत माझे जे व्हिडिओ होते ते मोत्यांचे वेगवेगळ्या रांगोळ्या याच्यासाठी होते. सध्या मी UKला आलो आहे, तर इथे मला जी फुरसत आहे त्यामध्ये काही वेगळा उद्योग करायचा माझा चान्स मिळाला मला. तर इथे सध्या उन्हाळा सुरू आहे, तर उन्हाळ्यात इथलं टेम्परेचर सकाळचं साधारणपणे 10 डिग्रीज वगैरे असतं आणि त्यानंतर साधारणपणे दुपार झाल्यानंतर ते जवळपास 20-22 डिग्रीपर्यंत जातं. तसं गरमच असतं. आपल्याला 22 डिग्री म्हटलं की विशेष टेम्परेचर नाही असं वाटेल, तर 22 डिग्री म्हणजे बराच फरक पडतो इथे. तर इथे आल्यानंतर मी काही जो मला वेळ मिळाला तर मी इथे झाडंसुद्धा लावलेले आहे आणि मी आता इथे पुदीना लावायचा प्रयत्न केला आहे. तर पुदीना आणण्यासाठी त्यासाठी जे आहे पुदीना विकत आणला आणि त्यानंतर त्याचे पानं काढून घेतले आणि त्यानंतर ते मी लावायचा प्रयत्न केला. कसा प्रयत्न झाला ते तुम्हाला मला शेअर करता येईल. हा जो हे लावलेले जे झाडं आहेत हे पुदिन्याचे झाडं आहेत. तर पुदिना विकत आणल्यानंतर जनरली ते सगळे त्याचे पानं काढून घेतो आपण आणि काड्या शिल्लक राहतात. आणि इथे आल्यानंतर म्हणजे जनरली फेकल्याच जातात ते, पण इथे आल्यानंतर माझ्या डोक्यात विचार आला आपण लावून पाहावं. तर ते काड्या होत्या माझ्याकडे, पुदिन्याच्या काड्या. तर हे लावताना आता माझ्याकडे त्याला दुसरं औषध काही नव्हतं त्याला, तर मी येथे हळदीचा उपयोग केलेला आहे. हळदीची पावडर त्या जवळपास सगळ्या काड्यांना हळद लावून घेतलेली आहे. आणि विशेष म्हणजे त्या काड्या आहे नुसत्या, त्याला काहीही रोप मुळं आले नव्हते. आणि त्यानंतर मी ते लावले. साधारणपणे आज एक दीड महिना झालेला आहे. तर हे करताना त्या सगळ्या काड्या ज्या आहे हळद लावलेल्या त्या सगळ्या या कंटेनरमध्ये टोचून घेतल्या होत्या आणि थोडी हळदही त्याच्यात टाकली आहे. ॲक्च्युली हळदसुद्धा एक इफेक्टिव्ह औषध आहे, जसं आपण आपल्या किचनमध्ये ते वापरतो. आणि त्यानंतर हे काड्या लावल्यानंतर त्याला पूर्ण प्लॅस्टिकच्या थैलीने झाकलं आणि इथे सूर्यप्रकाश कमी राहील नाहीच्या बरोबर तिथे ही कुंडी ठेवली. तर प्लास्टिक कव्हर लावल्यामुळे कसं आहे की ग्रीन हाऊससारखा इफेक्ट येतो त्याला. आणि हे साधारणपणे 10-15 दिवसात काड्या लागल्या आणि आता जवळपास एक दीड महिना झाला आहे, ते हे पुदिना एवढा वाढलेला आहे. हे सांगायचं की आपण हे प्रयत्न जर केला तर पुदिना आपण घरीसुद्धा लावू शकतो. तर अपार्ट फ्रॉम मोत्यांचे रांगोळ्या वगैरे, झाडं लावणे आणि जोपासणे हे सुद्धा माझी एक हॉबी आहे. आणि मी इथे मला भरपूर वेळ असल्यामुळे या गोष्टीचा मी प्रयत्न केलेला आहे. अजूनसुद्धा इथे गुलाब वगैरे आहे, गुलाबाला छान फुलं आहेत ते सुद्धा दाखवीन मी, आणि त्या गुलाबांच्या कलमासुद्धा केलेल्या आहे ते सुद्धा दाखवेन. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.